15 दिवस उलटले पण बीडचा आका सापडेना. पोलीस प्रशासन फेल ठरले. 2 आमदार सोडले तर कुणी आकाचे थेट नाव घेईना. विषय सांगतो, आका आत गेला तर भल्या भल्यांची इंडिकेटर लागेल. बबन गीते गेम केला. निवडणुकीच्या तोंडावर ठरवून बबन गीतेंचा कार्यक्रम झाला. विषय लावून धरला. आमदार खासदार स्टेप बाय स्टेप ऍक्टिव्ह झाले. नेमकं घडलंय का? नोटीस केलं तर लक्षात येईल. काल सुरेश धस यांची पत्रकार परिषद झाली. आज बजरंग सोनवणे यांची पत्रकार परिषद होते. उद्या कदाचित संदीप क्षीरसागर यांची पत्रकार परिषद होईल. पुढे जितेंद्र आव्हाड फ्रंट घेतील. स्टेप बाय स्टेप आमदार ऍक्टिव्ह झाले. पण पुढे जाऊन आणखी एक मुद्दा लक्षात आलाय का? बीड जिल्ह्यामध्ये सध्या एकच विरोधी आमदार आणि बाकी सत्ताधारी पक्षातील 5 आमदार आहेत. पण पाचीचे पाचही आमदार सांगतात की बीडचं जे विश्लेषण केलं जातंय ते खरंय. बीडमध्ये दहशत आहे, खरंय. बीडमध्ये जातीयवाद रंगवला जातोय, खरंय. बीडमध्ये गुन्हेगारी उफाळून आली आहे, खरंय. पण आज संतोष देशमुख प्रकरणावरूनच या मुद्द्याला वाचा फुटली. विशेष म्हणजे वाल्मिक कराड यामध्ये दोषी आहे की नाही हे स्पष्ट होईलच, परंतु वाल्मिक कराड ज्या अर्थी फरार झालाय त्यावरून संशयाचे धागेदोरे सगळे तिथे जुळतात. खंडणीच्या विषयात वाल्मिक कराड दोषी आहेच हे देवेंद्र फडणवीसांनी भर अधिवेशनात सांगितलंय आणि त्याचा जो कोणी मास्टर माइंड असेल त्यालाही सोडणार नाही असंही सांगितलंय. बीडच्या आकाची दहशत इतकी आहे की आमदार खासदार सुद्धा त्याची नावं घेण्यासाठी कचरताना दिसतात. आका म्हणून काही उल्लेख करतात, काही राईट हँड म्हणून उल्लेख करतात, काही वाल्मिक कराड म्हणून उल्लेख करतात, तर काही जण बड्या मंत्र्याच्या जवळचा नेता म्हणून उल्लेख करतात. पण लक्षात येतंय का, 15 दिवस उलटून गेलेत पण वाल्मिक कराड हाताशी आलेला नाहीये. कारण काय आहेत? आणि जर 15 दिवस उलटूनही, विशेष म्हणजे मस्साजोग या ठिकाणी बडे बडे मंत्री जाऊन, म्हणजे मग उदय सामंत असतील, संजय शिरसाट असतील, शरद पवार असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा इतर अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे बडे बडे नेते जे आज उद्या जातील आणि त्यातील अजित पवार तर गेलेच सुद्धा, पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे काय तिथे गेलेल्या नाहीयेत, हा विषय वेगळा धरूयात. परंतु एवढी मोठी बडे बडे नेते जाऊन आश्वासन देऊन जो कोणी मुख्य सूत्रधार आहे त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचू इथपर्यंतच बोलतात आणि त्यानंतर पुढे विषय काय होतो हे कोणीही सांगत नाही. भेट द्यायचंय म्हणून भेट देऊन जातात, अधिवेशनात बोलायचंय किंवा अधिवेशनात मुद्दा गाजलाय म्हणून आम्ही तिथे व्हिजिटला आलोय असं सांगतायत. संजय शिरसाट यांनी तर खुलेपणाने सांगितलंय की तिथली घटना वाटते तेवढी सोपी नाहीये. बीडचे लोक ज्यावेळी सांगत होते की इथे काय काय घडतंय त्यावेळी अंगावरती अक्षरशः शहारे येतात, परंतु आता काही जरी झालं तरी मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचायचंच असं संजय शिरसाट यांनी म्हटलं. पण मग त्या पुढे काय झालं असाही प्रश्न अनुत्तरित राहतोच. आता 26 डिसेंबरला बीडमध्ये पुन्हा एकदा मुख्य सूत्रधाराला अटक करावं यासाठी मोर्चा आंदोलने निघणार आहेत. पण एक तर कळतंय की वाल्मिक कराड हा माणूस 100%च मोठा आहे. ज्या अर्थी एवढ्या लोकांनी नावं घेऊन सुद्धा त्याला फरार ठेवण्यात आलंय, याचाच अर्थ सांगतोय की वाल्मिक कराडचं वेटेज बीडमध्ये मोठंच होतं आणि यथाकदाचित धनंजय मुंडेंपेक्षाही मोठाच असा हा माणूस असावा. कारण म्हणजे खुल्या पद्धतीने आजपर्यंत दमदाटी, दहशत किंवा एवढी मोठमोठी कार्यक्रम नेत्यांसाठी घेणं म्हणजे वाल्मिक कराड यांच्या मागे किंवा यांनी उभी केलेली ताकद सुद्धा तितकीच मोठी असावी. वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. एक दोन अपवाद सोडून अनेक नेते वाल्मिक कराडचं नाव घ्यायला का कचरले हा देखील मुद्दा सभागृहात उपस्थित झाला होता. मंत्री धनंजय मुंडेंच्या मते विरोधक बीड जिल्ह्याला बिहार म्हणून बदनामी करतात, पण वास्तवात बीड जिल्ह्यातल्या 6 आमदारांपैकी विरोधक म्हणून एकच आमदार जिंकला. त्या एका विरोधी आमदारासह धनंजय मुंडेंच्या सत्तेतील सत्ताधारी 5ही आमदार बीडच्या गुन्हेगारीबद्दल चिंता व्यक्त करतात. सरपंच संतोष देशमुखचा खून हा गेल्या काही दशकातील महाराष्ट्रातला सर्वाधिक निर्घृण खून आहे. जल्लादांनाही पाझर फुटावा, राक्षसाचाही आत्मा थरथर कापावा इतका पाशवीपणे सरपंचाला मारले गेले. तक्रारीनुसार आरोपींनी सरपंचाच्या गावच्या एका वॉचमॅनला मारहाण केली आहे. त्याचा जाब विचारायला गेलेल्या देशमुख यांना सुद्धा आरोपींची मारहाण झाली. धनंजय मुंडेंनी आधीच सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना तपास कुठपर्यंत आला यावर उत्तर देईल. मात्र त्या दिवसानंतर अधिवेशनातच धनंजय मुंडे आले नाही आणि त्यामुळे उत्तर देण्याचा प्रश्नही समोर आला नाही. पोलिसांचे कॉल डिटेल्स, सगळ्या कॉल रेकॉर्डिंग्स बाहेर काढा असं देखील नेते आवर्जून सांगतात. पण अख्खी डाळच या ठिकाणी काळी झाली आहे. या ठिकाणचे जे SP होते ते सक्तीच्या रजेवर निघून गेलेत. सगळा गोंधळ त्यांच्या समोर झालाय. आता नवीन SP आलेत, आता पुन्हा कारभार सोपवण्यात आलाय. याचा अर्थ असा सांगतो की बीडमधली अख्खी सिस्टम एकतर मॅनेज होती किंवा मग दहशतीखाली होती. परंतु होता होईल तितका प्रयत्न आता धनंजय मुंडे यांच्याकडूनच वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी होतोय असाही वारंवार आरोप केला जातोय. अंबादास दानवे सांगतात त्या पद्धतीने वाल्मिक कराड जर नागपूरमध्येच आहे तर मग गृहमंत्री नागपूरचे आहेत, विसरून गेले असतील तर कमीत कमी जर त्या गोष्टीमध्ये काही तथ्य असेल तर मग अख्खं नागपूर जे आहे ते तपासा, परंतु या मुद्द्याला हात घाला आणि या मुद्द्याचा शेवट करा. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक घटनेला एक योग्य काळ महत्त्वाचा असतो आणि कदाचित आता तो काळ आलेला. अति झालं की माती होती आणि पापाचा घडा भरला की तो फुटतोच असं देखील आता बीडच्या लोकांचं म्हणणं आहे. आता या मुद्द्याला जर वाचा फुटलीच आहे तर बीडचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर बीडमध्ये सार्वजनिक लक्ष घातलं गेलंच पाहिजे आणि या मुद्द्याला होता होईल तितकं न्याय देण्याचा प्रयत्न झालाच पाहिजे. माझ्याही माध्यमातून मी हा मुद्दा वारंवार उचलून धरते, कारण शेवटपर्यंत हा मुद्दा तडीस गेला पाहिजे असं मला वाटतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा.
26च्या आत वाल्मिक कराड जर मुख्य सूत्रधार असेल तर त्याला अटक झाली नाही तर अख्खं बीड पुन्हा आंदोलनमय होईल आणि ते काही जरी झालं तरी सरकारला न पचणार आहे. शेवटी आता पाहण्यासारखं असणार आहे की देवेंद्र फडणवीस काय करतात. तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.